सेक्युलर महाराष्ट्र न्यूज, बातमी प्रत्येक क्षणाची.
जय भीम, जय शिवराय, नमस्कार. आज आमच्या आंदोलनाला, घर छोडो आंदोलनाला जो यश मिळालेला आहे, या मागे सर्व पक्षीय सामाजिक संघटना, सामाजिक माणसं, तसेच यांच्या मागे एक मोलाचा वाटा म्हणजे पोलीस प्रशासन. ह्या शहा ठाणे जिल्ह्याचे एस पी साहेब, आमचे स्वामी सर, तसेच दीपाली धाटे मॅडम, तसेच शहापूरचे शिंदे साहेब, डेपोटी साहेब, तसेच एन सी पीचे मनोरे साहेब ठाणा या ठिकाणचे, तसंच पोलीस प्रशासन, तसेच आमचे पी I साहेब जगताप यांचं सगळ्यांचं मनापासून मी आभार मानत आहे. कारण की ह्या पोलीस प्रशासनाने आज जे काही आमचं रक्षण केलं आणि जे काही कायद्याने पाठपुरावा करता आलं, त्या पाठपुराव्याला मी अक्षरशः मनापासून जय भीम बोलत आहे आणि सलाम करत आहे.
सेक्युलर महाराष्ट्र न्यूज, बातमी प्रत्येक क्षणाची.